नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ ऑफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. नाव नितीन गडकरी, जन्म 27 मे 1957, निवासस्थान महाल, नागपूर, राष्ट्रीयत्व भारतीय, टोपण नाव पुलकरी रोडकरी, नागरिकत्व भारतीय, शिक्षण दादासाहेब धनवटे नगर विद्यालय नागपूर, GS commerce college Nagpur, कार्यक्षेत्र राजकारण, राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टी, धर्म हिंदू, पत्नीचे नाव कांचन गडकरी, अपत्य निखिल सारंग केतकी, वडील जयराम गडकरी, आई भानुताई गडकरी, राजकीय पद केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री. भारतीय राजकारणामध्ये नितीन गडकरी यांचं नाव खूप मोठं आहे. ते कोणताही भेदभाव न करता लोकांची कामे करत असतात. नितीन गडकरी साहेब हे लोकनेते झाले आहेत. लोकांना ते हवे हवेसे वाटतात. ते व्यर्थ बडबड करण्यापेक्षा कामावर लक्ष देतात. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये श्री नितीन गडकरी यांची थोडक्यात माहिती पाहिली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.